हे छान अशी फळ मिठाईवाल्यांच्या दुकानात बनवतात तशी. नमस्कार, मी श्वेता, श्वेताच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे माझी चणा डाळ कचोरी. आपण तर सर्वांनी मूग डाळी कचोरी, उडदा उडीद डाळ कचोरी अशी खाल्ली आहे. तर आज मी बनवत आहे चणा डाळ कचोरी. तर त्यासाठी काय साहित्य लागतंय ते आता बघून घेऊया. चणा डाळ कचोरीसाठी मी अर्धा किलो चणा डाळ दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. अर्धा किलो मैदा, एक दो एक चमचा धना धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं याची पावडर करून घेतली आहे. हे साजूक तूप, तेल, लाल तिखट, एक ओवा, बेसन, साखर पावडर, हे गरम मसाला, आमचूर पावडर, काळी मिरी पावडर, हिंग, खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. तर आता मी या रेसिपीला सुरुवात करते. आता मी मैदा मळायला घेते. त्यामध्ये पाव चमचा मी मीठ टाकलंय. आता ओवा मी हे हाताने बारीक थोडं करून आणि हे साजूक तूप चार चमचे पिठामध्ये मिक्स करते. हे छान असं पिठामध्ये आता मैद्यामध्ये हे करून घे. म्हणजे कसं हे कचोरी छान अशी खुसखुशीत होईल. छान असं मिक्स झालंय. मी आता पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पात हे लूज पण नाही पीठ ठेवायचं, मीडियम मध. आता हे माझं मैदा मळून झालंय, मी साईडला ठेवते आणि चणा डाळ आहे ती थोडी मिक्सरला बारीक करून घेते. त्यातलं पाणी मी सर्व डाळीतलं काढून घेतलंय. ही सुकी थोडी जाडसर अशी हे करून घेते. मी चण्याची डाळ जाड जाडसर अशी बारीक करून घेतली आहे. मी आता स्टफिंगसाठी मी गॅस गॅसवर पॅन ठेवलाय.
मी ते पॅनमध्ये तेल घेते थोडं घालून. ही धने पावडर वगैरे केली आहे ना, ती ती घालून घेते. थोडे हलकीसे गरम झाले का त्यामध्ये मी बेसन टाकते. चण्याची डाळ जास्त म्हणून हे तेल होत तेल थोडं जास्त टाकलंय. आता बेसन टाकते दोन चमचे. आता हे चण्याचं डाळीचं सारण टाकते. कसं हे चण्याचं डाळीचं आहे म्हणून मी आधी मसाले नंतर टाकणार आहे. आधी हे करून घेते. काय एक कच्चेपणा ह्याच्यामध्ये राह राहिला नाही पाहिजे म्हणून छान मी हे करून घेणार आहे.
यामध्ये मी आता दोन चमचे लाल तिखट टाकते. एक गरम मसाला गरम मसाला टाकते, चाट मसाला, हे काळी मिरी पावडर, हिंग आणि हे सोडा सर्व टाकून घेते मी. आणि एक चमचा मीठ टाकते, एक आणि थोडा आणखीचा पाव चमचा. थोडी पाव चमचा हळद. जसे गरम होणार, डाळ ही गरम होत राहणार, तसे मग ते चिकटपणा यातला कमी होईल.
मी गॅसवर आता बारीक गॅस करून कढई ठेवली आहे आणि हे छान माझे ही डाळ चण्याच्या डाळीचं हे छान असं भाजून झाले, जसं मला पाहिजे होतं तसं, कारण तसं हे सुट्टं होत आहे, म्हणजे आरामशीर दहा एक दहा दिवस आरामशीर कचोरी राहते. मला हे स्टोअर करून ठेवायचे डब्यामध्ये, म्हणजे पाहुणे वगैरे कोण आले तर चहा बरोबर ना पटकन असं देता येतं. मुलांना पण खाण्यासाठी चहा बरोबर काही ना काही लागतं, म्हणून मी जास्त करते. तर मी आता कचोऱ्या करायला घेते. मैद्याच्या पिठाचा एक एवढा गोळा घ्यायचा का बनवून, आणि असं हे आपण जसे मोदकाला पात करतो ना तशीच गोल करायची. साईडनी पातळ ठेवायचं, मध्ये थोडं जाड ठेवायचं. म्हणजे कसं साईडनी पातळ ठेवलं ते नंतर मग आपण जसं हे त्याचं सारण भरणार ते नंतर सर्व एकत्र तो हे होणार. म्हणून सा मध्ये सा जाड ठेवलं का ते व्यवस्थित बरोबर आहे. मोदक करताना जसं आपण कळी करण्यासाठी गोल फिरवतो तसंच आपण हे गोल फिरून फिरून सर्व हे एकत्र आणायचे. आणि असं नंतर छान अशी आणि अशी दाबायची, म्हणजे ते ओपन व्हायला नाही पाहिजे तेलामध्ये.
मी या एवढ्या कचोऱ्या बनवल्या त्या स्लो गॅसवर. आपण या चहा सोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा अशी चटणी घरी बनवून, आणि हे दहा दिवस व्यवस्थित राहतील असे म्हणून मी जास्त बनवले, कारण स्टोअर करून ठेवणार आहे. पाहुणे आले तर पाहुण्यांना पण द्यायला होतील आणि मुलांना चहा सोबत काही नाही काहीतरी नाश्ता लागतोच, मग ते म्हणून स्टोअर जास्त बनवते. मी बनवलेली रेसिपी चणा डाळीची कचोरी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा.